लोकांनी गजबजलेलं एक गाव, जिथे 34 सेकंदात होत्याचं नव्हतं झालं.
अरे बह गया, ए मेरी माँ जी रे, ए मेरी माँ जी लो।
पाण्याचा खळखळाट, दगडांचे आवाज येतात. काही कळायच्या आतच मंदिर, बाजार, ऑफिस, रस्ते, माणसं सगळं सगळं वाहून जातं. उरते ती फक्त माती. उत्तरकाशीमधल्या धरालीमध्ये ढगफुटी नेमकी कशी झाली? या ढगफुटीची पूर्वकल्पना देता आली असती का? ढगफुटी म्हणजे नेमकं काय? धराली हे गाव नेमकं कुठे आहे आणि महाराष्ट्राला ढगफुटीचा धोका आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. उत्तराखंडच्या उत्तरकाशीमध्ये धराली नावाचं हे ठिकाण आहे. धरालीचा बाजार लोकांनी गजबजलेला असायचा. तिथे आता फक्त मातीचे ढिगारे पाहायला मिळत आहेत. मातीच्या मलब्याखाली 100हून अधिक लोकांचे मृतदेह दबलेले असू शकतात अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते. पहिल्यांदा तर धरालीमध्ये मंगळवारी नेमकं काय घडलं ते आधी समजून घेऊ, त्यानंतर उरलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ. मंगळवारी दुपारी उत्तराखंडच्या उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली या गावात ढगफुटी झाल्याचे समजले. त्यानंतर महापूर इथे आल्याचं कळलं. हा व्हिडिओ पहा. धराली गावात झालेल्या ढगफुटीचा हा धडकी भरवणारा व्हिडिओ समोर आला. लोकांच्या किंकाळ्या, ओरडणं यात स्पष्टपणे ऐकू येतंय. डोंगराच्या कुशीत उंचावर वसलेलं धराली हे गाव. गंगोत्रीच्या वाटेवर धराली हे गाव येतं. मिळालेल्या माहितीनुसार या भागातल्या हर्षिल खोऱ्याजवळ असलेल्या खीरगंगा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये वाढ झाली. त्यामुळे झालेल्या ढगफुटीमुळे पाणी, माती, दगडाचे लोट या गावावर वाहत आले. पाहता पाहता या गावातील हॉटेल्स, होमस्टे, अनेक घरं, इमारती वाहून गेल्या. चौघांचा मृत्यू तर 50 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. मातीच्या ढिगाऱ्याखाली अनेक जण अडकल्याचं सुद्धा समोर आलंय. त्यांची संख्या अजूनही समजलेली नाहीये. धराली जवळच्या मुखवा गावातील लोकांनी हे भयानक दृश्य पाहिलं. त्यांच्या सुद्धा अंगावर हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर काटा आला. मुखवा गावातील रहिवासी असलेले सुभाषचंद्र सेमवाल या सगळ्या घडलेल्या प्रकारावर बोलताना म्हणतात, त्यांच्या आयुष्यात त्यांनी इतकं भयानक दृश्य आधी कधीच पाहिलं नव्हतं. खीरगंगा नदीचं पाणी वेगाने खाली येताना त्यांनी पाहिलं. धराली बाजारपेठेतील लोकांना सावध करण्यासाठी त्यांनी शिट्ट्या वाजवल्या. बराच वेळ आम्ही ओरडत बसलो होतो. आमचा आवाज ऐकून हॉटेलमधील लोक बाहेर पडले, पण वेगाने येणाऱ्या पाण्याने सर्वांनाच वेढलं असं त्यांनी सांगितलं. लष्कराचा हर्षल कॅम्प घटनास्थळापासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर आहे. याच परिसरातून लष्कराचे 8 ते 10 जवान बेपत्ता असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. धराली हे ठिकाण नेमकं कुठे आहे, ते कशासाठी ओळखलं जातं, यावर सुद्धा एकदा नजर टाकूयात.
uttarakhand च्या चार धामांमधून एक असलेलं गंगोत्री धाम. थोडं पुढे गेलात तर भैरव घाटी वाटेवर येते. भैरव घाटीच्या पुढे लंका आणि लंकाच्या पुढे जर तुम्ही गेलात तर धराली हे गाव येतं. हर्षिल खोऱ्याजवळ असलेलं हे ठिकाण, गंगा नदीच्या किनारी वसलेलं, निसर्ग सौंदर्याने नटलेलं हे छोटंसं गाव. इथली हिरवळ, खीरगंगा नदी, भागीरथी नदीचा संगम पर्यटकांना आकर्षित करतो. गंगोत्री धाम धरालीपासून 7 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे अनेक भाविक इथे होमस्टेसाठी सुद्धा येतात. कल्प केदार नावाचं मंदिर सुद्धा या ठिकाणी आहे. अनेक भाविक या मंदिरासाठी दर्शनात येतात. चारधाम यात्रेसाठी जाणारे अनेक लोक धरालीमधील हॉटेल्समध्ये थांबतात आणि हे सगळे लोक, ज्या काही पर्यटक तिथे उपस्थित होते, ते सगळे या पाण्यामध्ये वाहून गेल्याची माहिती मिळतेय. आता ढगफुटी म्हणजे नेमकं काय, धरालीमध्ये इतकं भयानक रूप का दिसलं, महाराष्ट्राला सुद्धा याचा काही धोका आहे का, ते सुद्धा जाणून घेऊ. हे सगळं जाणून घेण्यासाठी आम्ही बोललो हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांच्यासोबत. त्यांनी यावर काय सांगितलेलं आहे ते सुद्धा पाहूयात. ढगफुटीवर बोलताना हवामान तज्ज्ञ होसाळीकर म्हणतात, ढगफुटीची साधी सोपी व्याख्या म्हणजे 100 मिलीमीटर पाऊस एका तासात पडतो. कमी वेळेत, कमी जागेत अचानक आणि तीव्र पडणारा पाऊस म्हणजे ढगफुटी किंवा क्लाउड बर्स्ट. डोंगराळ भागात ढगफुटीचा जास्त धोका असतो, कारण ढगफुटीसाठी लागणारी भौगोलिक परिस्थिती इथे असते. अशा प्रकारची ढगफुटी ही फार थोड्या वेळासाठी असते. अतिशय अल्प काळासाठी ढगफुटी असून तिची तीव्रता जास्त असते. धरालीमध्ये क्लाउड बर्स्ट म्हणजेच ढगफुटी झाली आहे अशी पुष्टी हवामान विभागाने अजून सुद्धा केलेली नाहीये असं ते म्हणतात. या भागामध्ये भूस्खलन होतच असतं, ढगफुटी सदृश्य पाऊस या भागामध्ये पडत असतो. डोंगराळ भाग असल्यामुळे नुकसान या ठिकाणी जास्त झालं, पण या वेळेला भयानक स्वरूप पाहायला मिळालं असं सुद्धा ते म्हणाले. आता महाराष्ट्रावर अशी परिस्थिती ओढावू शकते का याविषयी ते बोलताना म्हणतात, याची शक्यता वर्तवणं कठीण आहे, कारण अशा घटनांचे अंदाज वर्तवता येत नाहीत, याचं पूर्वानुमान देता येत नाही. काही प्रमाणापर्यंत अलर्ट जारी करू शकतो, केवढा पाऊस पडत आहे त्यावर हे अलर्ट जारी केलेले जातात. कुठल्याही घाट भागामध्ये अशी परिस्थिती ओढवू शकते असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आता याआधी ढगफुटीच्या घडलेल्या कुठल्या मोठ्या घटना आहेत ते सुद्धा पाहूयात. 2 ऑगस्ट 2010 ला लडाखमधील लेह इथे एका तासात 250 मिलीमीटर पाऊस झाला. 1000 लोकांना यावेळी जीव गमवावा लागल्याचं समजलेलं आहे. पुण्याच्या खडकवासला धरणाजवळ NDA परिसरात 29 सप्टेंबर 2010 ला एका तासात 144 मिलीमीटर पाऊस पडला होता. यावेळी सुद्धा मोठं नुकसान झालं होतं.
26 जुलै 2005 ला मुंबईत 10 तासांमध्ये तब्बल 940 मिलीमीटर असा पाऊस झाला. प्रचंड पाऊस हा झाला होता. यावेळी मोठी जीवितहानी झाली होती. uttarakhand आणि हिमाचल प्रदेशामध्ये गेल्या 20 वर्षांमध्ये ढगफुटीच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. बदलतं हवामान लक्षात घेता अतिवृष्टी, ढगफुटी या घटना टाळता येणार नाही असं सुद्धा हवामान तज्ज्ञ सांगतात. जर या वर्षीचा आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरुवातीला मोठ्या प्रमाणात पाऊस आपण बघितलेला होता आणि अनेक भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडलेला होता. त्याच्यामुळे जे काही सध्याचं बदलतं हवामान आहे ते पाहता या घटना आहेत, या घटना प्रेडिक्ट करणं, त्यांचे अंदाज वर्तवणं कठीण असल्याचं हवामान तज्ज्ञ सांगतात. एकूणच उत्तराखंडमध्ये सतत ढगफुटी सारख्या घटना घडत असतात, पण या वेळेला जी घटना घडली आहे तिथे निसर्गाचं कुठेतरी रौद्र रूप पाहायला मिळालं आणि अनेक जे काही पर्यटक तिथे होते, जे काही हॉटेल स्टे करण्यासाठी लोक आलेले होते, त्याचबरोबर तिथे ज्यांची ज्यांची दुकानं होती, ज्यांचे व्यापार होते, ते सगळे लोक या पाण्यामध्ये, या महापुरामध्ये वाहून गेलेले आहेत. सध्या हा एक आकडा समोर आलेला नाहीये, बचाव कार्य सुरू आहे. पुढचे 2 ते 3 दिवस हे बचाव कार्य सुरू असणारच आहे. याबद्दल आणखी काय माहिती मिळते ते आम्ही तुम्हाला सांगूच, पण एकूणच या सगळ्या घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.